नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं तेव्हा दिशा, कोणतं कॅलेंडर लावावं, योग्य दिशा कोणती, कोणत्या चुका करू नये, या कोणत्या रंगाचं कॅलेंडर लावावं याबद्दल माहिती सांगणार आहे. अगोदर जुनं कॅलेंडर काढा आणि नंतरच नवीन कॅलेंडर लावा. ज्या कॅलेंडरवर हत्ती, मोर आणि निसर्गचित्र हे असेल, याची चित्र असतील तर असं कॅलेंडर घरात लावलेलं चालतं. काळ्या रंगाचं कॅलेंडर घरामध्ये लावू नये, पांढऱ्या रंगाचं कॅलेंडर लावलेलं चालतं, कारण पांढरा रंग शुभ आहे. कुलदेवीचं चित्र, दत्त महाराज, स्वामी महाराज यांचं चित्र असलेलं कॅलेंडर शुभ आहे. ते तुम्ही घरामध्ये लावलं तरीही चालतं. कॅलेंडरच्या पहिल्या पानावर थोडीशी रिकामी जागा असते, तिथे लाल किंवा हिरव्या पेनाने किंवा ओल्या कुंकवाने तुम्हाला कुलदेवीचा किंवा कुलदेवाचा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे नवार्णव मंत्र लिहिला तरीही चालेल. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर यापैकी कोणत्याही दिशेला कॅलेंडर लावू शकता. दक्षिण दिशेला.